ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, ऐकूयात आजची कथा डेडलाईन. टाइम मॅनेजमेंट या विषयावरील एका व्याख्यानाच्या कार्यक्रमाला आलोय. कार्यक्रम सुरू होण्याची वेळ केव्हाच निघून गेली आहे, पण वक्ते आणि संयोजक व्यासपीठाच्या मागच्या व्हिजिटर्स रूममध्ये गप्पा मारत बसलेत. वेळेचं व्यवस्थापन हा केवळ वक्तृत्वाचा विषय नसून ती प्रत्यक्षात आचरणात उतरवण्याची गोष्ट आहे हे कदाचित ते विसरले असावेत. आपल्याकडं वेळेचं नियोजन हे फक्त कागदावरच केलं जातं, मात्र तसं घडत काहीच नाही. कोणतंही काम यशस्वीपणे पूर्ण करायचं असेल तर त्यासाठी एकमेव प्रभावी सूत्र आहे आणि ते म्हणजे डेडलाईन. डेडलाईन हा शब्द तुरुंगातील कैद्यांबाबत वापरला जायचा. एक अशी सीमारेषा जी ओलांडण्याचा प्रयत्न एखाद्या कैद्यानं केल्यास त्याचा मृत्यू अटळ असे. डेडलाईन हा शब्द कामांच्या पूर्ततेसाठी वेळेचं व्यवस्थापन करण्याच्या बाबतीत अत्यंत समर्पक शब्द आहे. प्रत्येक कामाची एक कालमर्यादा निश्चित असते. त्या कालमर्यादेत ते काम पूर्ण झालं नाही तर मग त्याचा काहीच उपयोग होत नाही. कामाचा आणि वेळेचा फार घनिष्ठ संबंध आहे. कामाच्या कालमर्यादेचं अस्तित्व हे त्या कामातच अदृश्यपणे दडलेलं असतं आणि ती अदृश्य रेषा स्पष्टपणे पाहण्याची दृष्टी विकसित करणाऱ्यांनाच सुज्ञ असं संबोधलं जातं. प्रत्येक क्षेत्रात टायमिंगचं महत्त्व हे त्या क्षेत्रातील तज्ज्ञांना ठाऊक असतं आणि त्यावरच यशाचं सर्व गणित अवलंबून असतं. टायमिंग चुकलं की सगळं संपलं. रखडलेली कामं हे त्या व्यक्तीच्या आणि संस्थेच्या कार्यक्षमतेचं आणि अपयशाचं द्योतक आहे. कामं वेळेवर आणि यशस्वीपणे पूर्ण करणं यासाठी डेडलाईन हाच उत्तम उपाय आहे. डेडलाईन नसलेले काम पूर्ण होऊ शकत नाही, कारण प्राथमिकतेच्या शर्यतीत ते नेहमी मागे पडत जातं. हल्लीच्या काळात माणूस इतका व्यग्र आहे की कोणत्याही कामासाठी त्याला वेळ अजिबात नसतोच. वेळ काढावा लागतो. कामाची डेडलाईन लांब असेल तर ते थोडे निवांतपणे करण्याकडे कल असतो. ते काम करताना मध्येच इतर कामेही सवडीने केली जातात. परंतु डेडलाईन अलीकडची असेल तर मात्र बाकी सगळी कामं बाजूला ठेवून फक्त त्याच कामावर लक्ष केंद्रित केलं जातं.
कोणतंही काम पूर्ण करण्यासाठी आपणच त्या कामाची डेडलाईन आखून घ्यावी आणि तीही थोडी जवळचीच. त्यानं थोडं दडपण येतं, मात्र त्या दडपणामुळं त्या कामाकडे गांभीर्यानं बघितलं जातं आणि पूर्ण एकाग्रतेनं ते काम केल्यामुळे त्या कामाचा दर्जाही उत्तम असतो. मल्टीटास्किंग या गोंडस नावाखाली जे लोक अनेक कामांची सरमिसळ करतात, एकाच वेळी अनेक कामं करण्याचा खटाटोप करतात, त्यांचं कुठलंच काम धड पूर्ण होत नाही. कारण प्रत्येक कामाच्या स्वतंत्र डेडलाईन्सचा गुंता त्यांचा मेंदू सोडवू शकत नाही. मल्टीटास्किंगवाल्यांच्या कामाचं विश्लेषण केल्यास असं लक्षात येईल की ते इतरांच्या तुलनेत अधिक तणावग्रस्त असतात. त्यांचं कोणतंही काम नियोजित वेळेत पूर्ण झालेलं नसतं आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व कामांमध्ये अनेक चुका असल्यानं ती कामं परत करावी लागतात. या उलट एका वेळी एकाच कामाची डेडलाईन आखून ते काम हातावेगळं केलं तर आपल्या चेहऱ्यावर पेंडिंग कामाच्या सुरकुत्या दिसत नाहीत. टाईम मॅनेजमेंट या विषयावर जागतिक स्तरावर कितीही संशोधन झालं असलं तरी आपल्याकडे संत कबीर यांनी फक्त 2 ओळीतच त्याचं सूत्र सांगितलं आहे. कल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में प्रलय होएगी, बहुरी करेगा कब.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आतापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.